दरवर्षीप्रमाणे यंदाही एक जानेवारी रोजी चाकणमधील किल्ले संग्रामदुर्ग या ठिकाणी संग्रामदुर्ग महोत्सव आणि शिवकालीन शस्त्र प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. या महोत्सवात पावनखिंड दौड, शिवकालीन शस्त्र प्रदर्शन आणि शिवकालीन शस्त्रांची प्रात्यक्षिकं दाखविण्यात येणार आहे. तरी नागरिकांना, विद्यार्थ्यांना या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील नाणी, शस्त्र, युद्धकला आणि त्यांचा इतिहास याबाबत माहिती मिळणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येनं नागरिकांनी आणि शाळेतील विद्यार्थ्यांनी या महोत्सवात सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय.
नमस्कार, मी ॲडव्होकेट किरण झिंजुरके, किल्लेदार फिरंगोजी नाथा स्मारक प्रतिष्ठानचा अध्यक्ष. आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चाकण संग्रामदुर्ग किल्ल्यामध्ये एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, पावनखिंड दौड, त्यानंतर पवाडे, त्यानंतर शिवव्याख्यान, त्यानंतर ज्या मुली मुलं ज्या आपल्या चाकण संग्रामदुर्ग किल्ल्यामध्ये लाठीकाठी तलवारबाजी प्रशिक्षण घेत आहेत त्यांची प्रात्यक्षिकं असा एक जानेवारीला आपण कार्यक्रमाचं आयोजन सर्व चाकण पंचक्रोशीतील नागरिक, विद्यार्थी यांच्यासाठी केलेलं आहे. आपण दरवर्षीप्रमाणे हे जे शिबिर जे कार्यक्रम आयोजित करतो त्याला जवळजवळ सतरा वर्ष या कार्यक्रमाला होत आहेत आणि प्रतिष्ठानच्या कामाला जवळजवळ दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवपासून ते आज अखेर सातत्याप्रमाणे म्हणजे दोन हजार तेवीसपर्यंत सातत्याने प्रतिष्ठान किल्ल्याचं संवर्धन करत आहे. मी सर्व चाकणकर नागरिक, सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ यांना आव्हान करेन, आपण यावर्षी संग्रामदुर्ग महोत्सव दोन हजार चोवीस हा चाकणचा विजय उत्सव साजरा करत आहोत. ह्या उत्सवामध्ये आपण सर्वजणांनी सामील व्हावं. जी आपण पावनखिंड दौड सकाळी सुरू करणार आहोत आठ वाजता या ठिकाणी पाचवी ते सातवी, आठवी आठवी ते दहावी, अकरावी ते टी वाय आणि खुला गट अशी आपली स्पर्धा आहे. मुलं मुली या दोघांसाठी ही स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये आपण सर्व मुलांनी पावनखिंड दौडमध्ये सहभागी व्हावं. त्यानंतर सकाळी साडेसात वाजता येथं शिवकालीन शस्त्रास्त्र प्रदर्शन या ठिकाणी होणार आहे. ते प्रदर्शन सकाळी साडेसात वाजता सुरू होईल, संध्याकाळी सात वाजेपर्यंत ते प्रदर्शन असेल. आपण त्या प्रदर्शनाचा देखील लाभ घ्यावा. त्यानंतर प्रदर्शन झाल्यानंतर सन दहा वाजता या ठिकाणी भजनाचे कार्यक्रम आहेत. भजन जवळजवळ तीन वाजेपर्यंत भजनाचे कार्यक्रम आहेत. ते भजनाचा कार्यक्रमाचा देखील आपण लाभ घ्यावा. त्यानंतर संध्याकाळी चार वाजता जे मुलं मुली लाठीकाठी प्रशिक्षण या ठिकाणी घेत आहेत त्यांची प्रात्यक्षिक चार ते साडेपाच या ठिकाणी प्रात्यक्षिकाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर पवाड्याचा कार्यक्रम होईल. पवाड्याचे शिवशाहीर शिंदे यांचे या ठिकाणी पवाड्याचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्यानंतर एक आपण दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवपासून जे आपण किल्ला असा प्रतिष्ठान काम करत आहे त्याचा एक लघुपट या ठिकाणी पंधरा मिनिटाचा कार्यक्रम या ठिकाणी दाखवला जाईल. शिवदिनदर्शिका प्रकाशन होईल आणि शिवव्याख्याते नितीन बानगुडे पाटील यांचं शिवराज्याभिषेक सोहळा वर्ष साडेतीनशे या निमित्तानं त्यांचं जे व्याख्यान आहे त्या व्याख्यानाचा लाभ सर्व ग्रामस्थ नागरिकांनी घ्यावा असं प्रतिष्ठानच्या वतीने मी आपणा सर्वांना आव्हान करतो आणि या पावनखिंड दौडमध्ये आपण सहभागी होऊन छत्रपती शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थानं मानवंदना द्यावी अशी मी सर्व विद्यार्थी, सर्व चाकणकर नागरिक यांना मी विनंती करतो आणि सर्वांना आमंत्रित करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Kunal Shinde, news today twenty four, Chakan, Pune.